आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
एस के फिल्म निर्मित पहिला मराठी चित्रपट डिअर लव्ह येत्या चोवीस मे पासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन अमरनाथ खराडे आणि ऋषिकेश तुराई यांनी केलं असून या चित्रपटात अमरनाथ खराडे, किरण ढाणे, यशोधन गडकरी, अभिषेक वेर्णेकर, लक्ष्मी विभुते, राहुल जगताप आदी कलाकारांनी काम केलंय. या चित्रपटासाठी संगीत प्रफुल्ल स्वप्नील यांचं असून गायक शंकर महादेवन, आनंदी जोशी, हर्षवर्धन वावरे, स्वप्नील गोडबोले तर पार्श्वसंगीत साऊथ सिनेमातील ॲलन प्रीतम यांनी दिलंय. डिअर लव्ह हा चित्रपट नावाप्रमाणेच फक्त प्रेमकथेवर आधारित नसून स्वप्न, प्रेम आणि नातेसंबंधावर बेतलेला आहे. या चित्रपटाचं चित्रीकरण कोकण, सांगली, सातारा परिसरात निसर्गरम्य ठिकाणी झालंय. अमरनाथ खराडे, किरण ढाणे यांनी यापूर्वीही लागीर झालं जी या टीव्ही मालिकेत भूमिका साकारल्या आहेत. त्यानंतर त्यांनी अनेक टीव्ही मालिका, जाहिराती तसंच चित्रपटातही भूमिका केल्या आहेत. तसंच ऋषिकेश तुराई यांनी वेड हा रितेश देशमुख दिग्दर्शित सुपरहिट चित्रपट लिहिला आहे. डिअर लव्ह चित्रपटाला आतापासूनच सोशल मीडियावर सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसून येतोय. तरी प्रत्येकानं सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट आवर्जून चित्रपटगृहांमध्ये जाऊन पाहावा असं आवाहनही यावेळी करण्यात आलंय.
नमस्कार सांगलीकर, मी तुमच्या सांगलीचाच कलाकार अमरनाथ खराडे. आमचा सिनेमा येत्या चोवीस तारखेला, चोवीस मेला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येत आहे. त्याचं नाव आहे डिअर लव्ह. तर सिनेमा खूप चांगल्या पद्धतीने चित्रित केलेला आहे. सिनेमाचं चित्रीकरण कोकण, सांगली, सातारा या भागात झालेलं आहे. तुम्हाला सिनेमा नक्की आवडेल. अ, सिनेमामध्ये खूप छान गाणी चित्रित केलेली आहेत. या सिनेमात शंकरजी महादेवन यांचं सुद्धा एक गाणं आहे. आनंद आनंदी जोशी, हर्षवर्धन वावरे आणि स्वप्नील गोडबोल गोडबोले यांचं देखील अ, यांची देखील गाणी आहेत. या सिनेमाचं म्युझिक साऊथचे सिनेमातील ॲलन प्रीतम यांनी म्युझिक दिलेलं आहे सिनेमाला. तर मी असं आवाहन करतो की हा सिनेमा जास्तीत जास्त लोकांनी पाहावा आणि खूप प्रेम द्यावं. आपण सांगलीकरांसाठी हा सिनेमा न्यू प्राईड आणि ऑरम सिनेमा येथे अ, आपल्याला पाहायला मिळेल. तर मी अशी विनंती करतो की जास्तीत जास्त सांगलीकरांनी हा सिनेमा पाहावा आणि अ, सांगलीकरांना प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेत्री किरण ढाणे. सो माझा चित्रपट डिअर लव्ह हा येत्या चोवीस मेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय. तर ही गोष्ट फक्त प्रेमाची नाही आहे, तर प्रेमासोबतच स्वप्नांची सुद्धा आहे. सो मी तुम्हा सर्वांना हेच आवाहन करेन की तुम्ही चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा पाहावा. कारण कसं होतं की साऊथचे लोक आहेत जे जे लोक त्यांचा सिनेमा डोक्यावर उचलून धरतात, पण मराठी चित्रपट अ, सृष्टीत हाच तोटा आहे आपला की हिंदी अ, चित्रपटसृष्टीसुद्धा मुंबईतच आहे आणि मराठीसुद्धा. सो ही खूप टफ कॉम्पिटिशन आहे, पण मला असं वाटतं की आपला मराठी माणूसच आपला मराठी सिनेमा पुढे नेऊ शकतो. सो जसं तुम्ही इतर चित्रपटांना प्रेम देता तसंच प्रत्येक मराठी सिनेमाला द्यावं अशीच मी तुमच्याकडून अपेक्षा करते. Thank you.